वाहनांपासून होणारं वायू प्रदूषण आणि त्यातून होणारे श्वसनाचे आजार ही चिंतेची बाब बनली आहे. यावर उपाय म्हणून परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांनी प्रदूषण नियंत्रण प्रमाणपत्र नाही तर इंधन नाही असा फतवा काढलाय. या निर्णयाची अंमलबजावणी राज्यातील प्रत्येक पेट्रोल पंपावर केली जाणार आहे. तसंच प्रमाणपत्र नसणाऱ्या वाहनधारकांना पेट्रोल पंपावर प्रमाणपत्रही दिलं जाणार आहे. राज्यात वाहनांची संख्या दिवसेंदिवस वाढतीये. या वाहनांमधून निघणाऱ्या धुरामुळे हवेचं प्रदूषण मोठ्या प्रमाणावर होतंय. त्याला आळा घालण्यासाठी प्रदूषण नियंत्रण प्रमाणपत्र अर्थात पीयूसी प्रमाणपत्र बंधनकारक करण्यात आलंय. मात्र यातही गोलमाल झाल्यानं त्याची अंमलबजावणी प्रभावीपणे होऊ शकली नाही. त्यावर उतारा म्हणून आता परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांनी no P U C no fuel उपक्रमाची अंमलबजावणी करण्याचा निर्णय आज घेतलाय. परिवहन आयुक्त कार्यालयात झालेल्या बैठकीत त्यांनी हा निर्णय घेतला असून राज्यातील प्रत्येक डिझेल पेट्रोल पंपावर या निर्णयाची अंमलबजावणी केली जाणार आहे. पेट्रोल पंपावर येणाऱ्या प्रत्येक वाहनाचं सीसीटीव्हीद्वारे स्कॅनिंगही केलं जाणार आहे, असंही नामदार सरनाईक यांनी स्पष्ट केलं. प्रमाणपत्र नसेल अशा वाहनधारकाला पेट्रोल पंपावरच प्रदूषण नियंत्रण प्रमाणपत्र दिलं जाणार आहे. लवकरच या निर्णयाची अंमलबजावणी राज्यातील सर्व पेट्रोल पंपांवर होणार आहे.